गणपती सणासाठी मुंबईहून कोकणवासीय कोकणामध्ये यायला सुरुवात झाली आहे. मुंबईहून कोकणामध्ये येणाऱ्या प्रवाशांसाठी कोकण रेल्वेकडनं नियमित धावणाऱ्या गाड्यांव्यतिरिक्त जादा विशेष गाड्या सुद्धा सोडल्या आहेत. गणपती सणासाठी मुंबईहून कोकणामध्ये येणाऱ्यांसाठी जवळपास 300 विशेष गाड्या धावत आहेत. सकाळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुडाळ रेल्वे स्थानकावरती येणाऱ्या चाकरमानी प्रवाशांची गर्दी सुद्धा पाहायला मिळाली, पण सगळ्या गाड्या सुरळीत येत आहेत असं प्रशासनाकडनं सांगण्यात आलंय.
किती दिवस आहे गणपती तुमचा?
7 दिवस.
कसं वाटलं ट्रेनचा प्रवास?
चांगला वाटला.
बसने का नाही आले?
नाही आलो, तिकीटही भेटतायत कुठे, या पण मुश्किलने मिळाल्या.
पण रेल्वेचा प्रवास सुरळीत आहे का?
आहे.
आणि टायमिंगवर आली का?
हो, आली.
केलाय, कसं वाटलं?
ट्रेनने प्रवास सुखकारक आहे, पण सध्या जे टायमिंग शेड्यूल आहे त्याचाच इश्यू आहे फक्त, कारण बऱ्याच गाड्या सोडल्या त्यामुळे गाड्या डिले होत आहेत आणि रस्त्याने यायचा विचार करू शकत नाही, कारण हायवेचं काम अजून झालेलं नाही. 10 वर्ष झाली काम चालू आहे, तर कधी होईल काय माहीत नाही. म्हणून या वेळेसाठी ट्रेनचाच प्रवास सध्या सुखकारक आहे.